शपथविधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि मंत्रालयातल्या प्रत्येक विभागानं शंभर दिवसांचा कार्यक्रम सादर करावा असे निर्देश फडणवीस यांनी सर्व सचिवांना दिले.
शंभर दिवसांच्या शंभर दिवसांचा मिशन शंभर दिवस.
शंभर दिवसांचा.
मिशन हंड्रेड डे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः पुढे आणि प्रशासनापुढे ठेवलेलं टार्गेट. यातील जलजीवन मिशनचा मधल्या काळात बोजवारा उडला होता. अनेक कामं रखडली होती. उन्हाळ्यामुळे पाणी टंचाईचं संकट लक्षात घेता लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी तातडीनं पावलं उचलणं गरजेचं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कोर्टात हा विषय गेल्यावर त्यांनी अधिकाऱ्यांना खडसावलं. मागच्या तीन चार वर्षांपासून हर घर नल योजना अर्धवट अवस्थेत पडली होती. काही ठिकाणी अधिकाऱ्यांनी पाण्याचा स्रोत, गावाची रचना याचा विचार न करताच कार्यालयात बसून योजनांना मान्यता दिली होती. अधिकारी बदलून जातात, निवृत्त होतात, सचिव बदलून जातात, मात्र जनतेच्या रोषाला लोकप्रतिनिधींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे या योजनेबाबत तातडीने कठोर पावलं उचलावीत अशी बहुतांश मंत्र्यांची मागणी मान्य करून येत्या काळात अपूर्ण आणि नादुरुस्त योजना तातडीने पूर्ण करा, केंद्राच्या निधीची वाट न पाहता राज्याच्या निधीतून खर्च करा असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्याची माहिती मिळते. अशा सुपर सीएमसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.